Ganpati Bappa येणार म्हटलं की सगळीकडे कसं हर्षोल्लासित वातावरण निर्माण होते आणि त्याची जय्यत तयारी केली जाते. तर त्यासाठीच आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. चला मग आजची रेसिपी सुरू करूया. आजची रेसिपी आहे मोदक, जे गणपती बाप्पाला खूप आवडतात. त्यासाठी मी पाऊण वाटी इथे मैदा घेतला आहे आणि अर्धा वाटी रवा घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे आणि 3 चमचे साजूक तूप घातले आहे. आता याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. असं सगळं मिश्रण आपलं एकजीव झालं पाहिजे आणि त्याची अशी मूठ बांधता आली पाहिजे. आणि थोडंसं गरम पाण्याने हे सारण आपण भिजवून घेऊया. गरम पाणी याच्यासाठी वापरले जाते कारण याच्यातमध्ये आपण रवा टाकला आहे तो तो लवकर मुरून जातो. आणि हे सारण आपण अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवूया. पॅन आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलं आहे आणि हे खवलेलं ओलं नारळ मी ह्यामध्ये टाकलेलं आहे. हे नारळ आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. ह्याला कंटिन्युएशनमध्ये आपल्याला हे परतवायचं आहे, नाहीतर हे खालून लागून जाईल. 5 ते 7 मिनटं आपण हा परतून घेऊया, म्हणजे याच्यातला जो ओलसरपणा आहे तो नाहीसा होऊन जाईल. आणि हे सारण आपलं परतून झाले आहे. 10 मिनटं हे सारण थंड झालं की आपण एका बाउलमध्ये हे काढून घेऊया. हे थंड झालं की याच्यामध्ये आपण अर्धा वाटी साखर, 2 चमचे काजू ग्रेट केलेला आहे, 2 चमचे बदाम मी ग्रेट केलेले आहे, 2 चमचे किशमिश टाकूया आणि हे सारण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. हे एक जीव झाले की याच्यामध्ये 1 चमचा वेलची पूड टाकूया आणि हे सारण छान आता मिक्स करून घेऊया. मोदकाचे सारण तयार झाले आहे. आता भिजवलेला रवा मैदा तो पण मुरलेला आहे, छान एकजीव झालेला आहे. तर त्याचे आता गोळे करून घेऊया आणि एक पारी लाटून घेऊया. आपल्याला छोटीशी एक पतली पारी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण मोदकाची अशी पारी लाटून घेऊया आणि त्याला असे छान आकार देऊया. थोड्या थोड्या अंतरावर या पारीला असं फोल्ड करूया. अशा पद्धतीने फोल्ड केलं तर आपला मोदक छान बनतो, म्हणजे तो तेलात फुटतही नाही. अशी आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे सारण टाकूया आणि हे सगळे आपण एकमेकांना जोडून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला हे असं जोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा मोदक तयार होतो. मेन म्हणजे हा तेलात फुटतही नाही. अशा प्रकारे मी सगळे मोदक तयार करून घेतले आहे. तेल पण गरम झाले आहे. याच्यामध्ये एक एक मोदक आपण टाकूया. आपल्याला फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवर आपल्याला मोदक तळायचे आहे आणि हळूवार हे असे पलटवायचे आहे. अलटपलट केले की हे छान इकडून तिकडून सगळीकडे छान मस्त तळल्या जातात. मोदक तळून झाले आहे तर आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण दुसरी बॅच टाकूया. दुसरी बॅच पण तयार झालेली आहे, ती पण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण हे पूर्ण मोदक तळलेले आहेत.
हे पहा, मोदक तळून झाले आहे. किती छान आणि सुंदर असे मोदक तयार झाले आहे. हे दिसायला जसे सुंदर दिसतात ना, खायला पण तसेच छान आणि टेस्टी आहे. ह्या वेळेस तुम्ही गणपतीला हे मोदक नक्की करून पहा. एकदम सोप्या पद्धतीने तयार झालेले हे मोदक आपल्याला कसे वाटले ते नक्की सांगा.